रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी यापैकी एक उपाय नक्की करा. हिंदू धर्मात गणपती, दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि इतर जे सण आहेत त्यांना ज्या प्रकारे महत्त्व आहे त्याचप्रमाणे नवरात्रीला देखील हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेची मनोभावे सेवा करून तिच्यातल्या स्त्री शक्तीचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीच कमी पडून देत नाहीत. तसेच नवरात्रीत दुर्गामाता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनीकडून ओटी भरली जाते. ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात असे म्हटले जाते. हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे, यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते. तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरणार असाल तर देवीची ओटी कशी भरावी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी काही उपाय खालीलप्रमाणे जाणून घेऊया. ओटी भरतात त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग वापरू नका, तर त्याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, गुलाबी या प्रकारच्या शुभ रंगांची निवड करू शकता. लाल, हिरवा, पिवळा रंग हे स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून जाणला जातो. त्यामुळे देवीची ओटी भरताना त्यातील एका रंगाची साडी निवडा आणि एका ताटात ठेवा. त्यासोबतच खण, नारळ, एक सुपारी तसेच हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा आणि खडीसाखर देखील ठेवावी. ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा देवीच्या दिशेने असावा. पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवावी, त्यात सुपारी आणि तंबाखू नसेल. इत्यादी वस्तूंनी देवीची ओटी तयार होईल. त्यानंतर ती ओटी देवीसमोर घेऊन जा आणि देवीसमोर उभे राहून तिच्याकडून सुखसमृद्धीचा आशीर्वाद मागा आणि तिची ओटी भरायला घ्या. ताटात असलेले सर्व साहित्य म्हणजेच ओटी देवीच्या चरणी अर्पण करा आणि त्याच्यावर तांदूळ वाहा आणि देवीला प्रार्थना करा. नवरात्रीत करत असलेले प्रभावी उपाय. आशीर्वादासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते.
नंबर दोन, नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगसोबत कापूर जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील वातावरण शुद्ध होते. नंबर तीन, सुखी वैवाहिक जीवनासाठी तीन लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह लवंग अर्पण करा आणि ती परत आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. नंबर चार, लग्नातील अडथळ्यांसाठी एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला दोन हळकुंड आणि चार लवंगा घ्या आणि दुर्गा मातेच्या मंदिरात दान करा आणि तुमच्या तुमची इच्छा सांगा. यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतात. नंबर पाच, रो नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या जीवनात वारंवार अडथळे येत असतील तर नवमीच्या अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग सात वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. नोकरीचे योग जुळून येतील. नंबर सहा, नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूच्या अशुभ प्रभाव कुंडलीतील दूर होईल. नंबर सात, नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारीसोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासहित तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. नंबर आठ, नवरात्रात एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा आणि देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर तो नारळ फोडा आणि तो नारळ प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व्याधी दूर होतात. नंबर नऊ, वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळाचा उपाय.
नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. यानंतर पुढील मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. जप याप्रमाणे, मंत्र याप्रमाणे: शांती कर्मण्ये सर्वत्र दुहस्वपद दर्शने ग्रहपिदासु चोग्रासु महात्म्य श्री नुयनमम. यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करा. नंबर दहा, पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कपड्यात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. ते संपूर्ण नवरात्रीत देवीच्या समोर राहू द्यावे व नवरात्रीनंतर बेडरूममध्ये ठेवा. नंबर अकरा, कन्या पूजेसाठी मुलींना बोलवताना लक्षात ठेवा की मुलीचे वय फक्त आठ ते दहा वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ नऊ असावी. कन्या पूजेच्या दिवशी मुलींना बोलावले जात नाही. कन्या पूजेच्या एक दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे, असाही शास्त्रात उल्लेख आहे. नंबर बारा, कन्या पूजेच्या वेळी बटुकही बोलवले पाहिजे. म्हणजे एक मुलगा बटुक रूपात मुलींसोबत असावा आणि त्याचीही पूजा करून खाऊ घालायला हवे. नंबर तेरा, मुलींची पूजा करताना तिची दिशा लक्षात ठेवणेही महत्त्वाचे मानले जाते. अशा स्थितीत कन्यापूजन सुरू करण्यापूर्वी सर्व मुली आणि मुलांना घराच्या पूर्व दिशेला बसवावे. नंबर चौदा, अष्टमी आणि नवमी या दोन दिवसात जास्त वेळा झोपणे टाळावे. या दिवशी सकाळी लवकर स्नान करून माता राणीचे पठण करावे. तुम्ही उपवास ठेवला नसला तरी लवकर स्नान करून पूजा करावी. नंबर पंधरा, अष्टमीच्या दिवशी दुर्गादेवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. नंतर त्या वस्तू सौभाग्यवती स्त्रीला द्याव्यात. असे मानले जाते की नवरात्रीच्या अष्टमी तिथीला जो कोणी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करतो तिच्या घरात सुख समृद्धी येते आणि त्याला अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. दुसरीकडे जर एखादी महिला सौभाग्याची भेटवस्तू देत असेल तर त्या महिलेने सोळा शृंगार केल्यानंतरच देवीला भेट म्हणून द्याव्यात. नंबर सोळा, महानवमीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू नका. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्री राम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.